Mulyavardhanच्या माध्यमातून मुलांमध्ये स्वयंशिस्त विकसित करणे हा एक महत्त्वाचा उद्देश आहे. या उद्देशांतर्गत काही Mulyavardhan उपक्रमांमध्ये विद्यार्थ्यांना वेळापत्रक तयार करायचे आहे. या कृतीतून ते आपल्या वेळेचा उपयोग कसा करावा याबद्दल विचार करतात आणि वेळेचे चांगले नियोजन करायला शिकतात. अशा Mulyavardhanच्या उपक्रमानंतर एक विद्यार्थिनी वेळेचा उपयोग कसा करते हे तिच्याच शब्दात ऐकूया.
7 वाजता उठते, आंघोळ, ब्रश, शौचालयाला जाऊन येते, मग तासाची तयारी करते, मग तासाला जाते. तास 9:30ला सुटतो, तासातनं येते, मग शाळेची तयारी करते, थोडा वेळ दूध पितो आणि मग शाळेला येतो. संध्याकाळी 5 वाजता घरी येणार, हातपाय धुवून मग दूध पिणार, दूध पिऊन थोडा वेळ खेळणार, खेळल्यानंतर अभ्यासाला बसणार, कंटाळा आला तर थोडं इकडं तिकडं फिरणार, मग नंतर परत अभ्यासाला बसणार.